देवेंद्र फडणवीसांचा हिंदी जीआर रद्दचा निर्णय शहाणपणाचा. संजय राऊत यांनी हिंदी सक्ती निर्णय रद्दवरती वक्तव्य केलं. ठाकरे बंधूंची शक्ती बघून सरकारनं सक्ती मागे घेतलेली आहे. हा मराठी माणसांच्या एकजुटीचा विजय आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलं. मोर्चाची तयारी सुरू होती, त्यामुळे विजयी जल्लोष मोर्चा काढण्याचं मत. फडणवीस गैरसमज पसरवत नाहीत तर खोटं बोलतात. माशेलकर समितीचा अहवाल फडणवीस यांनी समोर ठेवावा, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी गेल्या काही काळातला घेतलेला जर शहाणपणाचा निर्णय कोणता असेल तर तो म्हणजे हिंदी सक्तीचा जो महाराष्ट्रावर किंवा शालेय शिक्षणात हिंदी सक्ती लादण्याचा जो निर्णय होता तो रद्द केला. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनभावना त्यांनी ओळखल्या, त्यांनी बराच काळ खेळ करण्याचा प्रयत्न केला, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला.